नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, पैशाची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते का? तर हो, ती असते. आणि जी लोक या फ्रिक्वेन्सीला ट्यून असतात, अलाईन असतात, त्यांना पैशांबद्दल कधीच कमतरता किंवा अभाव भासत नाही. पण मुळात बऱ्याच लोकांच्या दृष्टिकोनाने पैसा म्हणजे फक्त कॉईन्स किंवा पेपर एवढीच त्यांना ज्ञान असतं. रादर ते पैशाला फक्त ऑब्जेक्टिव्ह अँगलनेच म्हणजे स्थूल रचनेनेच पाहतात. त्यांना माहीतच नसतं की पैशाला एक सब्जेक्टिव्ह अँगल पण आहे आणि ती एनर्जी स्वरूपात आहे. जेव्हा तुम्ही पैशांसोबत एनर्जी लेवलवरती अलाईन होता, कनेक्ट होता, तेव्हा गोष्टी हळूहळू बदलायला लागतात. तर नक्की पैशाला कोणती भावना अलाईन असते? पैशांबद्दलची मानसिकता काय असायला हवी? पैशाचा लॉ काय सांगतो नेमकं? त्याचप्रमाणे श्रीमंत माणसांचं पैशांबद्दलचं रहस्य काय आहे? असे आणि यांसारखे अनेक प्रश्नांची उत्तरं घेऊन आपण एक पाच दिवसाचा झूमवरती वर्कशॉप करणार आहोत. त्याचीच अनाऊन्समेंट मी आज घेऊन आलेली आहे. आज पहिल्यांदा मी माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीसाठी money साधना कार्यशाळा घेऊन येत आहे, ज्यात आपण पैशाला हिलिंग देणार आहोत. पैशांबद्दलची जी काही लिमिटिंग बिलीफ्स आहेत त्यांना रिप्रोग्राम करणार आहोत. त्याचबरोबर मी बोनस म्हणून डेली रोज आपण E F T आणि hooponopono प्रार्थना करणार आहोत पैशांसाठी. तर ज्यांना कोणाला या वर्कशॉपचा भाग बनायचा असेल आणि माझ्याकडून शिकायचं असेल त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. ते या कार्यशाळेमध्ये रजिस्टर करू शकतात. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे तिथे मेसेज करावा इंटरेस्टेड म्हणून. पुढे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. या कार्यशाळेची डिटेल मी व्हिडिओच्या शेवटी आणि कम्युनिटी बॉक्समध्ये सुद्धा देते. तर नक्कीच ही कार्यशाळा पेड असणार आहे, पण सर्वांना जमेल एवढीच नॉमिनल एनर्जी एक्सचेंज आपण ठेवलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या कार्यशाळेचा फायदा घ्यावा आणि पैशांबद्दलच्या एनर्जीसोबत जो काही इम्बॅलन्स झाला आहे तो बॅलन्स करावा. तर भेटूयात लवकरच फेस टू फेस आपल्या या मोस्ट अवेटेड आणि मॅजिकल वर्कशॉपमध्ये. All the best.